महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीपूर्वी पुन्हा एकदा मोठी राजकीय खेळी घडू शकते. राष्ट्रवादी काँग्रेस महायुतीतून बाहेर पडू शकते. अजित पवार उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा देऊ शकतात. अजित पवार एकट्याने किंवा छोट्या पक्षांच्या गटाला सोबत घेऊन निवडणूक लढवण्याची दाट शक्यता राजकीय वर्तुळात वर्तवली जाते. अजित पवार गेल्या अनेक दिवसांपासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं पुनर्ब्रँडिंग करण्यात व्यस्त आहेत. जनसन्मान यात्रेच्या माध्यमातून ते राज्यभरातील लोकांमध्ये जात आहेत. अजित पवार यांनी महायुतीला निरोपाचा नारळ दिला तर राजकीय समीकरणं पुन्हा बदलताना दिसतील. दादांवर सत्ता सोडण्याची वेळ कोणत्या कारणांमुळे येऊ शकते तेच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी Sameer More, times of democracy T O D मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. गेल्या वर्षी अजित पवार भाजप प्रणित महायुतीत सहभागी झाले, राज्याचे उपमुख्यमंत्री झाले. त्यांच्यासोबत असलेल्या नऊ आमदारांना मंत्रिपदाची संधी मिळाली. दादांनी महायुतीचा पूर्ण फायदा घेतला, मात्र महायुतीला दादांच्या येण्याचा काहीच फायदा झाला नसल्याचं बोललं जातंय. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत अजित पवारांची मतं महायुतीच्या म्हणजेच भाजप आणि शिवसेनेच्या उमेदवारांना मिळाली नाहीत. लोकसभा निवडणुकीच्या निकालांची ही आकडेवारी स्पष्ट करते. शिवाय अजितदादांच्या बाबतीतही असंच घडलंय. त्यांनाही भाजप आणि शिवसेनेची मते मिळाली नाहीत. खुद्द भाजप नेते आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ही बाब मान्य केली आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत भाजपची ही सर्वात वाईट कामगिरी आहे हे खरं आहे. आम्ही अठ्ठावीस जागा लढवल्या पण मोजक्याच जागा जिंकू शकलो. बारा जागा कमी फरकाने गमावल्यामुळे भाजपचे मूळ मतदार सुरुवातीला राष्ट्रवादी सोबतच्या युतीबद्दल अस्वस्थ होते. आता ऐंशी टक्के लोकांना त्याची गरज समजली आहे. अजित पवारांना मतं हस्तांतरित करता आली नाहीत, त्यामुळं आमची निराशा झाली, असं विधान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी एका मुलाखतीत केले. महायुतीत गेलेल्या अजित पवारांची अवस्था ही आगीतून फुफाट्यात पडल्यासारखी झाली. महाविकास आघाडीत शिवसेना आणि राष्ट्रवादीने एकत्र काम केलं, मात्र दोघांमध्ये वारंवार धुसफूस राहिले. अजित पवार निधी देण्यास कुचराई करतात अशी रड शिवसेना आमदारांची होती. याच गोष्टीमुळे शिवसेना फुटली. महायुतीचं सरकार बनलं. आता अजित पवार पुन्हा त्यांच्या मांडीला मांडी लावून बसतात. अजित पवार राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत. त्यांच्या पक्षाला दुहेरी फटका बसतोय. भाजप आणि शिवसेनेचे कार्यकर्ते त्यांना स्वीकारत नाहीयेत आणि नेत्यांमध्येही अजित पवारांबद्दल नाराजी आहे. वारंवार अजित पवारांना डिवचणारी विधानं शिंदे गट आणि भाजपचे नेते करतात. यामुळे अजित पवार गटाचे कार्यकर्ते संतापात आहेत. कार्यकर्त्यांनी साथ दिली नाही, सामान्य जनता तरी साथ देईल अशी अपेक्षा दादांना होती, ते देखील घडलं नाही. त्यांच्या होम ग्राउंडवर अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांचा पराभव झाला. या पराभवामुळे लोक त्यांच्यावर नाराज झाले. सहकारी पक्षाचे नेते आणि कार्यकर्ते नाराज, शिवाय जनताही नाराज, असा दुहेरी फटका अजित पवारांना आता बसतोय. अजित पवार गट आजही वोट बँक शोधतोय.
भाजपसोबत जाऊन सुद्धा संघ आणि हिंदुत्वापासून दूर असल्याचं चित्र दादा गट निर्माण करतोय. मात्र त्यांच्या या अपीलला प्रतिसाद काही मिळताना दिसत नाहीये. अजित पवारांचेच कार्यकर्ते स्थानिक मतदारांचं समीकरण तपासून राष्ट्रवादी काँग्रेसपासून दुरावलेत, ते नाराज आहेत, तर इतर मुस्लिम मतदारही दुरावलेत. मुंबईत नवाब मलिक आणि झिशान सिद्दीकी यांच्यासारखे नेते महायुतीचे उमेदवार असतील तर ते मोठे चेहरे आहेत, त्यांना मुस्लिम मते मिळणं कठीण जाईल. महाविकास आघाडीमध्ये मुस्लिम मतांची जोरदार जमवाजमव झाली आहे. राजकीय विश्लेषक सांगतात की अजितदादा पवार यांच्यासमोर त्यांच्या अस्तित्वाची लढाई आहे. महायुतीत सामील झाल्यापासून त्यांच्यावर लोकांची नाराजी असल्याचं त्यांच्या लक्षात आलंय. लोकसभा निवडणुकीनंतर ते नव्या अवतारात दिसतायत. सध्याचा घटनाक्रम पाहता ते महायुतीपासून वेगळे होऊन विधानसभा निवडणूक लढवणार असल्याचं दिसून येते. महायुती सरकारमध्ये अजित पवार उपमुख्यमंत्री असले तरी दोन्ही नेत्यांपेक्षा ज्येष्ठ आणि अनुभवी आहेत. असं असलं तरी त्यांचं स्थान तिसऱ्या क्रमांकाचं आहे. अजित पवारांचं तिसऱ्या क्रमांकावर असणं त्यांना सरकारमधला मजबूत चेहरा बनवू देत नाहीये. महायुतीच्या कल्याणकारी योजनांचं मायलेज मिळत नाहीये, हेही एक कारण आहे. अजित पवारांचे निकटवर्तीय त्यांच्या अस्वस्थतेचं प्रमुख कारण म्हणून या गोष्टीकडे पाहतात. अजित पवार महायुतीसोबत राहिले आणि पन्नास ते साठ जागांवर लढून दहा ते पंधरा जागा जिंकतील असं जर असेल तर त्यांनी वेगळं लढून त्यांच्या अधिक समर्थकांना तिकीट दिलेलं बरं. अशा स्थितीत त्यांचा पक्ष वीस जागांवर पोहोचला तर त्याचं राजकीय वजन सिद्ध होईल. अजित पवारांना आपलं अस्तित्व वाचवण्यासाठी हा निर्णय घ्यावा लागणार आहे. अजित पवार त्यांच्याकडे सध्या राष्ट्रवादी काँग्रेसची सूत्र आहेत. सुनील तटकरे लोकसभेत तर प्रफुल्ल पटेल आणि सुनेत्रा पवार राज्यसभेचे नेते आहेत. लोकसभेत एकूण एक, राज्यसभेत तीन सदस्य आहेत. महाराष्ट्र विधानसभेत दादांसोबत चाळीस आमदार आहेत. इतकंच नाही तर विधान परिषदेत पक्षाचे सहा सदस्य आहेत. याशिवाय अरुणाचल प्रदेशात तीन आमदार आहेत. असं असलं तरी आमदार कोणत्याही क्षणी पवार गटात उडी मारू शकतात, याचं मोठं टेन्शन त्यांच्या मागे आहे. या सर्व घडामोडींवरती आता तुम्हाला काय वाटतं? अजित पवार जर वेगळे लढले तर त्याला त्याचा फायदा होईल का, आणि जर महायुतीमध्ये लढले तर त्याचं नुकसान होईल का? याबद्दल तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी times of democracy T O D मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.